Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एकदम साधी सोपी रेसिपी चकलीची. एक वाटी तांदूळ, एक वाटी रवा, हे दोन्ही सेम समान घ्यायचं. तांदूळ आता पहिल्यांदा भाजून घ्यायचं. तांदूळ दोन मिनटं भाजून घ्यायचं. तुम्ही दोन एक ग्लास रवा आणि एक ग्लास तांदूळ घेतला तरी चालते. जास्त करणार असता तर जेवढं खप होईल तेवढं करा. आणि आता रवासुद्धा भाजून घ्यायचा, दोन्ही भाजून घ्यायचं. छान रेसिपी होती ही, एकदम खुसखुशीत. तुम्ही एकदा करून बघा, दोन मिनटात होत्या रेसिपी. मी फक्त हे सगळं पंधरा मिनटात केलं आहे. फक्त व्हिडिओमध्ये तुम्हाला चार मिनटात वाटा लागले, पण हे पंधरा मिनटात केले. आता जिरं पण भाजून घ्यायचं दोन मिनटं. एक चमचा जिरा घ्यायचा आणि आता धनं पण भाजून घ्यायचं. खूप पटपट होतंय. आणि तीळसुद्धा भाजून घ्यायचं. तुम्ही ह्याच्यात घाला भाजून, नाही तर नंतर वरणं टाकलं तर चालतंय. मी तर वरणं टाकत नाही, आमच्यात खात नाहीत म्हणून. मग आता पीठ दळून आणायचं. हे मिक्सरला लावलो नाही, मी दळून आणलेलं आहे. पाणी एक ग्लास ठेवायचं, त्याच्यात हळद टाकायचं, चटणी टाकायची. तुम्ही चटणी म्हणता काय लाल तिखट म्हणता माहीत नाही. मीठ टाकायचं आपल्याला पाहिजे तेवढं. मीठ दोन चमचे तेल टाकायचं. मी बघितला चमचा केवढा बारका घेतला आहे, त्यानं दोन चमचा तेल टाकायचं. पाण्याला उकळी येऊ द्यायचं. आता दोन मिनटात पाणी उकळी येते. त्यानंतर ह्या पिठात घालून घ्यायचं. थोडं थोडं घालायचं, पहिला थोडं घालायचं, नंतर न मळायचं. आपण भाकरीचं पीठ मळतो तसंच मळायचं. लई काय वेळ लागत नाही ह्याला, दोन मिनटात होते. खूप फास्ट पण होते. तुम्ही खरंच एकदा ही रेसिपी करून बघा, सारखं सारखं करचीला. दिवाळीतसुद्धा हीच रेसिपी करचीला. खूप सोपी साधी, कोण नवीन करत असतं तर त्यांना जमते ही रेसिपी. माझ्या भाषाकडे जरा लक्ष देऊ नका, कारण मी एकदम खेडेगावातली आहे, समजून घ्या मला. आता तेल कढईत तापायला ठेवले. माझ्या भाषेकडे जाऊ नका. आता मी हे भरून घेतले सगळं. माझी रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा. आता बघा, दोन पिलट्या घ्यायच्या लहान लहान, छोट्या छोट्या, आणि त्याच्यावर घालायचं. त्यामुळं काय प्रॉब्लेम होत नाही. असं केलं तर हाताला तेल चटका देत नाही आणि आपल्याला असं टाकायला सहज जातं. इथं मी तेलात सांगतो, कडक तेल तापवायचं.
आणि छान भाजून घ्यायचं आणि नंतर ना स्लो करायचं, गॅस जरा स्लो करायचा आणि काढून घ्यायचं. बघा किती छान रेसिपी झाली आहे, मस्तच होत्या. एकदा करून बघा तुम्ही. तुम्ही आता लगेच केला तरी चालते. अचानक कोणतरी प्रवासला चाललं तर ताबडतोब करण्यासारखी रेसिपी आहे ही. पंधरा मिनटात रेसिपी होते ही. दळायला तेवढंच जावं लागतं तुम्हाला. कोणाच्या घरात गिरण असते तर किंवा चक्की म्हणतात त्याला, घरातल्या घरात केलं तर चालते दळण. हे बघा मोडून दाखवतो मी केवढं खुशखुशीत झाल्या. व्हिडिओ आवडला असता तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या आणि परत घेऊन येईन तुमच्यासाठी दुसरी.